दिवाळी आनंदाची, दिवाळी एकतेची. भटके विमुक्त समाजाच्या घराघरात यंदा दिव्यांची उजळण झाली. सन्मानाची, आनंदाची आणि ऐक्याची दिवाळी. पुणे जिल्ह्यातील दौंड, पुरंदर, पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरातील हडपसर, येरवडा, विद्यापीठ, कात्रज, कसबा आणि पर्वती परिसरात भटके विमुक्त विकास परिषदेच्या कार्यकर्त्यांनी वस्त्यांवर जाऊन दिवाळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. सेवा भारती, श्री सद्गुरू काका महाराज सेवा परिवार, श्रीपाद अनंत वैद्य संस्था, न्यू टॉवर अमुनोर सिटी हडपसर, शिवाजी प्रभात शाखा हडपसर नगर, माधवी मित्रमंडळ आणि अनेक सहकाऱ्यांच्या संयुक्त प्रयत्नातून दिवाळी केवळ सण नव्हती, ती होती सामाजिक ऐक्याची दिवाळी. माता भगिनींसाठी साडी, ब्लँकेट, सुगंधी तेल आणि साबण सन्मानाचं प्रतीक. मुलांसाठी फराळ आणि फटाके आनंदाचा उत्सव. हडपसरमधील गाव पारधी वस्ती आणि सुरक्षा नगर येथे आयोजित आरोग्य शिबिरे, तर शिक्षक आणि मित्रमंडळींना मिठाई वाटप आपुलकीचा गोडवा. वैदू, गोसावी, बहुरूपी, वडार, पारधी, धनगर, कैकाडी अनेक समाज बांधवांच्या वस्त्यांमध्ये दिवाळीचा प्रकाश पोहोचवणारे हे कार्य खरं तर समाजाच्या हृदयाशी जोडलेली दिवाळी होती. एक क्षण आनंदाचा. कात्रजमधील भटक्या बांधवांच्या वस्तीमध्ये भटके विमुक्त विकास परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने दिवाळी फराळ वाटप करण्यात आलं. भारतीय संस्कृतीत सण म्हणजे फक्त आनंद नव्हे, तर एकमेकांशी जोडणारे क्षण. दिवाळीचा हा प्रकाश प्रत्येक घरापर्यंत पोहोचावा, कोणतंही मूल गोडधोडाशिवाय राहू नये, ह्याच भावनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. लहानग्यांच्या चेहऱ्यावर उमटलेलं हसू, त्यांच्या डोळ्यांतील चमक हाच आमचा खरा पुरस्कार. आणि त्याच दिव्यांच्या उजेडात पालावरची अभ्यासिका उजळली शिक्षणाच्या प्रकाशाने. पुणे आणि धाराशिव जिल्ह्यातील भटक्या वस्तीतील विद्यार्थ्यांनी दिवाळीचा उत्सव सर्जनशीलतेने साजरा केला. PWC कंपनीत मुलांनी पंती रंगवणे, कंदील बनवणे, गीतगायन शिकले आणि शैक्षणिक साहित्य व भेटवस्तू मिळवली. धाराशिवमध्ये विद्यार्थ्यांसाठी पौष्टिक खाऊ योजना सुरू झाली. मुलींचे KYC पूर्ण करण्यात मदत झाली. गरोदर महिलांना आरोग्य व पोषणविषयक मार्गदर्शन देण्यात आलं. अभ्यासिकांमध्ये कंदील, पंती आणि रंगकामाच्या उपक्रमांनी वस्ती उजळली आणि मुलांना मिळाला ज्ञानासोबत आत्मविश्वास, आनंद आणि ओळख. पालावरची अभ्यासिका, शिक्षण, संस्कृती आणि सन्मान यांचा संगम. अतिवृष्टीमुळे आर्थिक अडचणीत सापडलेल्या अनेक कुटुंबांना फराळ, धान्यकिट, रग, कपडे आणि सणासाठी लागणारी मदत पोहोचवण्यात आली. विद्यार्थ्यांनी लक्ष्मीपूजन केलं, फटाके फोडले आणि पारंपरिक दिवाळी साजरी केली. या सर्व उपक्रमांमुळे सणाला मिळाला एक खास अर्थ.
सहभागाचा, सन्मानाचा आणि समृद्धीचा. ही दिवाळी होती समाजाच्या प्रत्येक कोपऱ्यात उजळणारी, आशेची, आनंदाची आणि ऐक्याची दिवाळी. भटके विमुक्त विकास परिषद आणि सर्व सहकार्य करणाऱ्या संस्थांचे मनःपूर्वक आभार. प्रकाशाचा सण, आता प्रत्येक घरात.